त्या सोलापूरमधून आमदार झाल्या, मी लातूरमधून आमदार झालो आणि तीन वेळा लातूरकरांनी मला निवडून दिलं आणि सोलापूरकरांनी प्रणिती शिंदे यांना निवडून दिलं. आणि आज प्रणिती शिंदे या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या आहेत आणि आम्हाला आनंद आहे की आमच्या धडाडीच्या सहकारी ज्यांनी आपलं लोकप्रतिनिधित्व केलं या सोलापूरचं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, त्या तुमच्या आशीर्वादानं उद्या भारताच्या लोकसभेमध्ये तुमचं प्रतिनिधित्व करणार आहेत. याचा मला आणि सतेज पाटलांना मनस्वी आनंद आहे. खरं म्हणजे सतेज पाटील, प्रणिती शिंदे आपल्या अगोदरच दिल्लीला चालल्या आणि म्हणून त्यांना शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी भारत देशाच्या सामान्य माणसाच्या लढ्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतलाय, सोपं नाही. या बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये लढणं आणि तुमच्या प्रतिनिधी प्रणिती शिंदे आपली लेक, सोलापूरची लेक ही बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये लढतायत तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी, तुमच्या प्रश्नांसाठी. आणि मला विश्वास आहे की तुमच्या आशीर्वादानं त्या या सोलापूर लोकसभेमधून प्रचंड मताधिक्याने निवडून जातील आणि भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सामान्य माणसाचे ते प्रश्न मांडतील, सोडवण्यासाठी त्या झगडतील आणि सोलापूरला, सोलापूरकरांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या कमी पडणार नाहीत याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. आज सोलापूरमध्ये काय चाललंय हे आम्हाला लातूरमध्ये सुद्धा आमच्या कानावर येतं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वारं किंबहुना वादळ हे निर्माण झालेलं आहे. महायुती विरोधात महाविकास आघाडी हा जो लढा महाराष्ट्रामध्ये होतोय, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, खात्री देऊ इच्छितो, महाविकास आघाडी महायुतीचा पराभव केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्याची सुरुवात आपल्याला सोलापूरमधून करायची. सोलापूरमधून याची सुरुवात झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकाचे जे सर्वेक्षण पुढे येत आहेत, नव भारतचा सर्वेक्षण आम्हाला काल परवा आमच्या हाती आला. अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येणार आणि महायुतीच्या फक्त नऊ. एका आकड्यात महाराष्ट्राची जनता महायुतीला गुंडाळून ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. आणि इथं कोण उभा आहे समोर? कोणी आमदार उभे आहेत असं मला सांगितलं आणि ते इथले नाही आहेत.
पार्सल पाठवायचं माघारी.
मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है?
हाकलून द्यायचं आहे.
बीडचं पार्सल
हाकलून देणार आहे मी.
आलेलं आहे सोलापूरच्या पत्त्यावर, त्यामुळे आता सोलापूरकरांनी सांगितलं पाहिजे की हे इथं यांचा रहिवास नाही, आपला पत्ता चुकलेला आहे आणि हे पार्सल सोलापूरमध्ये कुणीही स्वीकारायला तयार नाही, त्यामुळे याला परत पाठवण्यात यावं. हा निर्णय तुमच्यापैकी प्रत्येकानं घेतलेला आहे, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. राहुल गांधी यांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय. काँग्रेस गॅरंटी कार्ड हे राहुल गांधींनी आपल्या पुढं मांडलेलं आहे, पुढं ठेवलेलं आहे. या काँग्रेस गॅरंटी कार्डला मतदान करायचंय आपल्याला. हे वाचलंय का नाही तुम्ही मला माहिती नाही.
आमच्या महाविकास आघाडीच्या आणि विशेषतः काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना आणि पदाधिकाऱ्यांना माझी अशी विनंती आहे की सोलापूर लोकसभेच्या मतदारसंघातील प्रत्येक घरामध्ये हे काँग्रेस गॅरंटी कार्ड आपण पोहोचवलं पाहिजे. सामान्य मतदाराला हे लक्षात आलं पाहिजे की राहुल गांधी यांनी आपल्याला काय गॅरंटी दिलेली आहे. पहिली गॅरंटी युवा न्याय, रुपये एक लाख विद्या वेतन, प्रत्येक सुशिक्षित तरुणाची पहिली नोकरी पक्की, ही गॅरंटी काँग्रेसनं आपल्याला दिलेली आहे. नारी न्याय, रुपये एक लाख दरवर्षी प्रत्येक गरीब कुटुंबातील महिलेला त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये थेट ट्रान्सफर करण्याची गॅरंटी ही राहुल गांधी यांनी दिलेली आहे. शेतकरी न्याय, कर्जमाफी आणि स्वामीनाथन आयोगानुसार शेतीमालाला हमी भाव याची कायदेशीर गॅरंटी ही राहुल गांधींनी आपल्याला दिलेली आहे. आणि श्रमिक न्याय, आपल्याला आता मजुरी दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति दिवस मिळते आणि ती तुटपुंजी आहे, हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा श्रमिक न्याय रुपये चारशे दर दिवशी मनरेगाची ही किमान मजुरी ही गॅरंटी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे. आणि समानतेसाठी जनगणना, जिसकी जितनी संख्या भारी, ऐकलं की नाही, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. सामाजिक व आर्थिक समानतेसाठी हिस्सेदारी न्याय, अशी अनेक कलमं काँग्रेस पक्षानं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेली आहे. आणि म्हणून काँग्रेसने जी गॅरंटी दिली आहे, भारतामध्ये इंडिया अलायन्स सरकार आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे सगळे निर्णय होणार. आणि जसं कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये, आणि कर्नाटक आणि तेलंगणाबद्दल मी तुम्हाला सांगायची गरज नाही, कर्नाटकातले तेलंगणातले इथं अनेक रहिवासी सोलापूरमध्ये आहेत.
ते तुम्हाला सांगतील की कर्नाटक आणि तेलंग तेलंगणामध्ये काँग्रेसची गॅरंटी लागू झालेली आहे आणि हीच गॅरंटी भारत देशामध्ये लागू करण्यासाठी आपल्याला प्रणिती शिंदे यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे, हे मला आपल्याला इथं सांगावं वाटतं. आज हा लढा अतिशय महत्वाचा आहे. भारत सरकारनं गेल्या दहा वर्षामध्ये काहीही केलेलं नाही. शेतीमालाला भाव दिला नाही, दोन कोटी नोकऱ्या दिल्या नाहीत, पंधरा लाख रुपये बँकेच्या खात्यामध्ये दिले नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, महागाई वाढलेली आहे, कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तर फक्त फोडाफोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला, शरद पवारांचं घर फोडलं. फोडाफोडीच्या या राजकारणाला महाराष्ट्राचा मतदार कधीही माफ करणार नाही, हे देखील मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं. आणि म्हणून यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. भारताचं संविधान अडचणीत आलेलं आहे. अब की बार चारसो पार हा जो नारा त्यांनी दिला आहे, त्या नाऱ्याचा खरा अर्थ अब की बार संविधान पे वार असा आहे, हे कृपा करून लक्षात घ्या. संविधान जर राहिलं नाही तर त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या आधारावर जे मतदानाचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे तो सुद्धा मतदानाचा अधिकार हे हिरावून घेतील आणि रशिया आणि चीन सारखी हुकुमशाही या देशामध्ये लागू होण्यास वेळ लागणार नाही. आपण हे समजून घेतलं पाहिजे. कुठं होत आहेत निवडणुका? जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या का होत नाही याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि उद्या लोकसभा आणि विधानसभेच्या सुद्धा निवडणुका या अडचणीत येऊ शकतील आणि म्हणून आपल्याला याच्याकडे फार गांभीर्याने पाहण्याची गरज आहे.
येणाऱ्या सात मे रोजी मला असं वाटतं इथेही मतदान आहे, लातूरलाही सात मे रोजी मतदान आहे, कोल्हापूरलाही सात मे रोजी मतदान आहे आणि सोलापूरलाही सात मे रोजी मतदान आहे. त्यामुळं सात मे रोजी आपल्याला प्रणिती शिंदे यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने आपण विजयी करावं. ना जात पर ना पात पर, ना जात पर ना पात पर, सोनिया गांधी की बात पर, राहुल गांधी की बात पर, बटन दबाओ हात पर. मी महाविकास आघाडीच्या आमच्या सगळ्याच शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस यांना मी आव्हान करू इच्छितो, पेटती मशाल घेऊन.